नमस्कार मंडळी, रेश्माज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आजची रेसिपी आहे डिंक लाडू. कारण की मुलांचे स्कूल सुरू झालं आहे, मधल्या सुट्टीत त्यांना काहीतरी हेल्दी खाऊ घालायचं आहे, तर हे लाडू तुमच्यासाठी. कसे बनवले चला पाहूयात. इथे 250 ग्रॅम इतकी खारीक घेतलेली आहे मी आणि 250 ग्रॅम इतकंच सुकं खोबरं आहे. हे सुकं खोबरं आहे आणि 250 ग्रॅम खारीक आहे. खारकीतल्या बिया काढून पाठीमागची जी देठं असतात तीही काढून बारीक चिरून घेतलेली आहे खारीक मी मीडियम आकाराची. आता कढई चांगली कडकडीत गरम करून घेतली. याच्यामध्ये आता खारीक घालून मस्त अशी खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायची. 5 ते 7 मिनिटात मस्त अशी आपली खारीक भाजून रेडी होते. खारीक भाजून झाल्यानंतर रिकाम्या राहिलेल्या कढईमध्ये भाजून झालेली खारीक पसरून ठेवायची आणि पूर्णपणे थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायची. यामुळे काय होतं, मिक्सरचं भांडंही खराब होत नाही आणि आपल्याला व्यवस्थित पावडरही करून मिळते. त्यामुळे ही ट्रिक नक्की नक्की तुम्ही ट्राय करून पहा. चला आता मस्त अशी खरपूस अशी मी भाजून घेते खारीक. 2 ते 3 मिनिटात अगदी मस्त, जास्तीत जास्त जास्तच पावसाळ्यात मऊ झाली असेल खारीक तर 5 मिनिटात अगदी व्यवस्थित खारीक भाजली जाते. खारीक कुरकुरीत केल्यामुळे पावडर पटकन होते आणि मिक्सर खराब होत नाही. चला आता बरोबर आपण भाजून घेऊया. 5च मिनिटात आपली खारीक मस्त अशी भाजलेली आहे. चला आता काढून घेऊयात. याच पद्धतीने सगळी खारीक मी भाजून घेणार आहे. आपली सगळी खारीक भाजून झालेली आहे, त्यामुळे गरम असलेल्या कढईमध्ये मी खारीक पसरून देणार आहे आणि थंड झाल्यानंतर आपण बारीक करून घेऊयात. आता खारीक एक तासाभराने मस्त अशी थंड झालेली आहे. या खारीक थोडी घेतलेली आहे मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये आणि थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, म्हणजे एक मूठ खारीक एक मूठ खोबरं. यामुळे खारीक आपल्या भांड्याला चिकटणार नाही आणि व्यवस्थित बारीक होईल. या पद्धतीने मी पावडर करून घेतलेली आहे. आता इथे डिंक घेतलेला आहे, अर्ध्या वाटीला कमी इतका डिंक आहे आणि काजू बदामाचे तुकडे घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये भरपूर असे किशमिश घेणार आहे, कारण माझ्या मुलींना घरातल्या सगळ्यांनाच किशमिश फार आवडतात, म्हणून मी भरपूर असे किशमिश घालणार आहे. पण किशमिश आणि बदाम काजू असे कच्चेच नाही घालायचे, फ्राय करून घालायचे, त्यामुळे अगदी टेस्टी कुरकुरीत असे मस्त लागतात लाडू खाताना. चला आता हे काढून घेतल्यानंतर कढई परत गरम करत ठेवलेली आहे मी. तुला कढई गरम करत ठेवलेली आहे मी आणि आपल्या खारीक खोबऱ्याचे सगळी अशी पावडर मस्त अशी करून घेतलेली आहे. अगदी बारीक नाही आणि अगदीही खूपच मोठी नाही, अगदी व्यवस्थित मीडियम अशी पावडर आपली रेडी करून घेतलेली आहे मी. अशी मीडियमच पावडर हवी आहे, जेणेकरून आपल्याला खाताना मस्त लागते. थोडे खारकीचे मोठे तुकडे राहिले होते ते मी काढून घेत आहे. आता ही पावडर बाजूला ठेवून देऊया. इथं बाउल घेतलेला आहे मी, मोठं बाउल घेतलंय. डिंक काढण्यासाठी तूप कढईमध्ये घालून घेतलेलं आहे. तूप चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतर आपण तुपामध्ये डिंक तळून घेणार आहोत. बाउल मोठं घेतलेला आहे कारण की तळलेला डिंक आपल्याला चांगला फुलपात्राच्या साहाय्याने बारीक करून घ्यायचा आहे, म्हणून डिंक काढण्यासाठी मोठा असा बाउलच घ्यायचा आहे.
आता तूप ही कडकडीत गरम झालेलं आहे. डिंक चांगला भाजून घेऊयात. लायननच्या शाबूच्या जशा लाह्या मस्त अशा फुगून वरती येतात तसा हा डिंक व्यवस्थित भाजला गेला पाहिजे. यामुळेच डिंक व्यवस्थित भाजला गेल्यामुळेच पटकन बारीक होतो आणि लाडवात खाताना अगदी व्यवस्थित लागतो. त्यामुळे डिंक व्यवस्थित भाजून घ्यायचा. आता डिंकाबद्दल काय सांगायचं, डिंक रोजच्या रोज खाल्ल्यामुळे अजिबात गुडघेदुखी, सांधेदुखीचा त्रास होत नाही, इम्युनिटी कमजोर नाही होत, अगदी बूस्ट होते. त्यामुळे डिंक खाणं खूप चांगलं आहे. चला आता हा सगळा डिंक काढून घेत आहे मी, मस्त असा भाजून घेतलेला आहे. आता याच तुपामध्ये आपण ड्रायफ्रूट्स फ्राय करून घेणार आहोत. पहिल्यांदा मी किशमिश घालणार आहे. थोड्या पद्धतीने मी सगळा डिंक तळून घेतलेला आहे. आता या तळलेला डिंक जोपर्यंत गरम आहे तोपर्यंतच आपण असं मोठं फुलपात्र घ्यायचं आणि फुलपात्राच्या साह्याने असं सगळा दाबून बारीक करून घ्यायचं आहे. थोडासा गरम आहे तोवरच हा डिंक व्यवस्थित बारीक होतो, त्यामुळे पटकन आपण याला बारीक करून घ्यायचं आहे. सगळा डिंक असा फुलपात्राच्या साह्याने बारीक करून घेऊयात. हा सगळा डिंक अगदी व्यवस्थित बारीक झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. याला बाजूला ठेवूयात आणि जे कढईमध्ये तूप उरलं होतं ते तूप परत गरम करून आपण आता याच्यामध्ये किशमिश फ्राय करून घेऊयात. किशमिश अगदी टम्म फुगेपर्यंत छान फ्राय करून घ्यायचे, यामुळे लाडवात खूप छान लागतात. म्हणून किशमिश, काजू, बदाम सगळं व्यवस्थित अगदी फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. असं थोडंसं तूप गरम झालं की टाकून घ्यायचं हा मनुके, जेणेकरून हे व्यवस्थित भाजले जातील आणि व्यवस्थित असे टम्म फुगले जातील. 2च मिनिटात आपले मनुके अगदी व्यवस्थित फ्राय झालेले आहेत. चला आता काढून घेऊयात. आता काढून घेतल्यानंतर याच तुपामध्ये आपण ड्रायफ्रूट्स ॲड करून घेऊया. ड्रायफ्रूट्स ॲड करून घेतलेले आहेत, हेही चांगले कुरकुरीत होईपर्यंत मस्त असे फ्राय करून घ्यायचे आहेत. व्यवस्थित एकसारखे हलवत हलवत मस्त असे ड्रायफ्रूट्स क्रिस्पी होईपर्यंत भाजून घेऊयात. असे फ्राय केल्यामुळे रंग बदलला की काढून घ्यायचे, थोडेसे हलके गोल्डन ब्राऊन झाले की काढून घ्यायचे. चला आता पटापट काढून घेऊयात. आता हे उरलेलं तूपही आपण काढून काढून परत लाडवात वापरणार आहोत. सगळे ड्रायफ्रूट्स काढून घेतलेले आहेत मी. मी मध्ये राहिलेलं थोडंसं तूप काढून घेतलं, थोडंसं अगदी थोडं ठेवलेलं आहे. याच्यामध्ये खारी खोबऱ्याचे जे आपण पावडर करून घेतलेली आहे ती अर्धी अर्धी घालून, थोडी थोडी घालून म्हणजे व्यवस्थित याच्यामध्ये फ्राय करून घेणार आहोत, जेणेकरून आपण लाडू खाताना जो खारकेचा आणि खोबऱ्याचा जो कच्चापणा लागतो आपल्याला तो लागणार नाही आणि अगदी मस्त लागतील लाडू. म्हणून हे आपण भाजून घेणार आहोत. ही ट्रिक नक्की ट्राय करून पहा. लाडवामध्ये मी ज्या ट्रिक्स सांगितल्या आहेत त्या जर वापरून तुम्ही लाडू केले तर घरच्या मंडळी तुमची स्तुती करताना थांबणार नाहीत, हे मात्र नक्की आहे.
चला आता एकसारखं याला थोडंसं फ्राय करून घेऊया. जास्त नाही, 1-2 मिनटं फक्त पावडर आपल्याला गरम करून घ्यायची आहे. 2च मिनिटात आपल्या पावडरीचा रंग बदलू लागलेला आहे. फक्त पावडर एकसारखी हलवायची, जेणेकरून पावडर खाली लागता कामा नये आणि करपट असा त्याचा स्मेल आपल्या लाडूला येता कामा नये. असं व्यवस्थित आपल्याला बारीक गॅसवरती ही पावडर व्यवस्थित एकसारखं हलवतच, मी जशी हलवते आहे तसं एकसारखं हलवतच आपल्याला ही पावडर भाजून घ्यायची आहे. चला आता हे सगळं भाजून घेतल्यानंतर कोमट आहे तोपर्यंतच आपण याच्यामध्ये डिंक जो भाजून घेतलेला आहे आपण तो ड्रायफ्रूट्स फ्राय करून घेतलेले आहेत ते आणि लागेल तसा गूळ घालणार आहोत. म्हणजेच हे जर मिश्रण तुमचं 5 वाट्या असेल तर 3 वाट्या इतका गूळ याच्यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. तर चला आता कोमट आहे तोपर्यंतच खाली उतरून घेतलेला आहे, मी परातीत काढून घेतलेला आहे जेणेकरून आपल्याला व्यवस्थित मिक्स करता येईल. चला आता ड्रायफ्रूट्स घालून घेऊयात. सगळे ड्रायफ्रूट्स व्यवस्थित याच्यामध्ये ॲड करून घ्यायचे आणि डिंक याच्यामध्ये ॲड करून घेतल्यानंतर आता आपण याच्यामध्ये गूळ मी चिरून घेतलेला आहे. केशरी गूळ आहे हा, याची टेस्ट खूप छान असते. गूळ चांगल्या क्वालिटीचा लाडवामध्ये वापरायचा जेणेकरून आपल्या लाडवाला अगदी रुचकर आणि टेस्ट येईल. गूळ काढून घेतलेला आहे मी, बारीक चिरून घेतलेला गूळ आहे हा. चला आता गूळ ॲड करून घेऊयात. आता हे 5 वाट्या मिश्रण होतं, मोठ्या 5 वाट्या. आता मी अंदाजाने 3 वाटी इतका गूळ याच्यामध्ये ॲड करून घेणार आहे. सगळं अगोदर डिंक आणि ड्रायफ्रूट सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून डिंकाच्या आणि ड्रायफ्रूटचं जे तूप आहे ते या मिश्रणाला लागेल. चला आता गूळ ॲड करून घेऊयात. व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणेच गूळ आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे. व्यवस्थित असा गूळ थोड्या थोड्या मिश्रणामध्ये घ्यायचा आणि दाबून दाबून अगदी मिक्स करून घ्यायचा. मऊसर असा गूळ तुम्ही वापरा, जेणेकरून गूळ पटकन याच्यामध्ये मिसळला जाईल. जास्त कडक गूळ वापराल तर ह्याच्यात मिक्स होत नाही आणि लाडू बांधले जात नाहीत. त्यामुळे मऊसर असा मस्त असा गूळ चांगल्या क्वालिटीचा वापरा, त्यामुळे पटकन लाडू वळले जातील आणि गूळ याच्यामध्ये पटकन मिक्स होईल. चला आता दाबून दाबून व्यवस्थित हे सगळं मिश्रण एकजीव करून घेऊयात. सगळा गूळ याच्यामध्ये मिक्स करून झालेला आहे. आता थोडंसं लाडवाचं मिश्रण हातावरती घ्यायचं आणि मीडियम आकाराचे असे मस्त लाडू बांधून घ्यायचे. रोज सकाळी नाश्त्यामध्ये हा एक लाडू आणि अर्ध फुलपात्र दूध पिलं तर दुसरा नाश्ता करायची गरज नाहीये. या लाडवाने तुम्ही दिवसभर एनर्जेटिक राहाल आणि खूप अशी मस्त अशी एनर्जी वाटेल तुम्हाला दिवसभर. अगदी पौष्टिक लाडू आहेत हे. चला आता एकसारखे लाडू मी सगळे बांधून घेतलेले आहेत. प्लेटमध्ये काढून दाखवते मी तुम्हाला. दिसताना जेवढे छान दिसतायत तेवढेच खातानाही छान लागतात. एवढ्या एक पाव लाडवामध्ये आपले 30 लाडू ॲड झालेले आहेत.
सगळे लाडू असे लावून दाखवते किती छान झालेले आहेत, एकसारख्या आकाराचे, वरून डिंक खजूर सगळं व्यवस्थित दिसलं जातंय आणि खाताना कुरकुरीत लागतंय. अगदी सोप्या पद्धतीने बिना पाकाचे डिंक लाडू अगदी छान आहेत. त्यामुळे रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि रेसिपी आवडली तर रेशमाज किचनला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय. स्वस्त खा आणि मस्त रहा. असाच सपोर्ट करत रहा. पुढचे येणारे नवनवीन व्हिडिओ चॅनलवरती पाहत राहा. रेसिपी आवडली तर कमेंटही नक्की करा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.